चॅनेल बीच्या वर्धापन दिनानिमित्त bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं खासदार महोत्सवाअंतर्गत कराओके गीत गायन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेची प्राथमिक फेरी आज देवल क्लबमध्ये पार पडली. स्पर्धेला विविध वयोगटातील गायकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. एकाहून एक सरस आणि अप्रतिम गीत गायन करून स्पर्धकांनी स्पर्धेची रंगत वाढवली. चॅनेल बीच्या वर्धापन दिनानिमित्त bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं खासदार महोत्सवाअंतर्गत कराओके गीतगायन स्पर्धा घेण्यात आली. देवल क्लबच्या सहकार्यानं आज या स्पर्धेची प्राथमिक फेरी पार पडली. देवल क्लबमध्ये स्पर्धेचं सौभाग्यवती अरुंधती mahadik, सौभाग्यवती अंजली mahadik, परीक्षक भाग्यश्री मुळे, सुधीर जोशी, वंदना आठले यांच्या हस्ते झाडाला पाणी घालून उद्घाटन करण्यात आलं. खासदार महोत्सवाअंतर्गत तरुणाईच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धांचं आयोजन केलं जात आहे. या अंतर्गत नवोदित गायकांना संधी देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केल्याचं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. तर सौभाग्यवती अंजली mahadik यांनी गीत गायन करून स्पर्धकांचा उत्साह वाढवला.
केशवं कृष्णदामोदरम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभं रामनारायणं जानकीवल्लभं. लोग कहते हैं भगवान आते नहीं, लोग कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं.
त्यानंतर स्पर्धेची प्राथमिक फेरी पार पडली. 10 ते 18 वयोगट आणि 18 वर्षावरील मोठा गट अशा दोन गटात स्पर्धा झाली. दोन्ही गटातील गायकांनी एक से बढकर एक गाणी सादर करून स्पर्धेची रंगत वाढवली.
चला हूँ मैं गली गली बाहर की, बस एक छाँव की, बस एक निगाह प्यार की पुकारता. वंदे मातरम. मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, कोई टोह टोह ना लागे, किस तरह गिरह ये सुलझे. मेरे वतन की लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी, जरा याद करो कुर्बानी. चार झाले मला हो पाखरू होऊन पान पान आकानी, पान पान आकानी, झाड बावली दास्तां है ये, कहाँ शुरू कहाँ खत्म, ये मंजिलें हैं कौन सी, न वो समझ सके न हम.
या स्पर्धेच्या पहिल्या फेरीसाठी दोन्ही गटात स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दोन्ही गटात मिळून सुमारे 80 स्पर्धकांनी सहभाग घेऊन स्पर्धा यशस्वी केली. स्पर्धेची अंतिम फेरी भीमा कृषी प्रदर्शनस्थळी 13 फेब्रुवारीला सायंकाळी 6 वाजता होणार आहे.